काही जणांचा फोटोशूट चालू आहे, कोणी फोटोमध्ये बिझी आहेत. परत तिकडे बघा, इथे लेडीजचं झालं फोटोशूट. आणि पॅलेसमध्ये कोरीव काम सुद्धा केलेले आहेत, जुने प्राचीन वस्तू सुद्धा ठेवलेल्या आहेत इथे. पिकनिक सुद्धा आली आहे लहान पोरांची. लहान पोरांचं तर इथे जेवण करणार आहेत, त्यांचं किल्ल्यावर त्यांचं भोजन आहे. नमस्कार मंडळी, मी अनिकेत जाधव तुमचं सर्वांचं स्वागत करेन नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्हाला रत्नागिरीमध्ये दुसरा दिवस आहे आमचा. तर आज आम्ही सकाळचे वाजलेत 9 आणि आम्ही निघालो आहोत स्वामी स्वरूपानंद या मठामध्ये. आता सर्व तयारी चालू आहे, निघता आहोत. सर्वांचं फोटोशूट आहे, सर्व रेडी झाले. आज दुसरा दिवस खूप उत्साही आहे. खूप कालचा दिवस थोडा थकल्या याच्यामध्येच होता, जसं सकाळी आलो तसंच निघालो, पण आज सर्व बघा उत्साही. काही जणांचा फोटोशूट चालू आहे, कोणी फोटोमध्ये बिझी आहेत. परत तिकडे बघा, इथे लेडीजचं झालं फोटोशूट. आणि हे आमचे फोटोग्राफर दीपेश भुवड आणि आमचे गायडर हे आमचे मामा, हे नेहमी सर्वांना उत्साहित, नेहमी सिट्टी बिट्टी मारून सर्वांना हेच बोलवतात, जमा करतात. नवनीत बोत्रे, मयूर जीजू आणि आमचे वरिष्ठ सर्व आमचे मामा बाबा, आमचे युवा पत्रकार.
वरिष्ठ युवा पत्रकार,
लहान लहान पोरं पुढे या.
लेडीजचा फोटो काढून झालेला आहे. आता आमचा जेंट्स लोकांचं चालू आहे सर्वांचा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
खर्च खूप केलाय, खर्च खूप आहे ना.
ब्रह्म सारे भेटते हो, अजानुबाहु रूपा ब्रह्म सारे भेटते हो. केशरगंधी कांती मधुनी तेज जागते हो,
रस्ते मस्त केले आहेत.
कांती मधुनी तेज जागते हो. तेज दाटते तुझ्या पायी, तेज दाटते तुझ्या पायी, तुझे कृपा भरुनी राही. स्वामी समर्था माझी आई,
बस राहू दे.
द्यावा
2 मिनिटं होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सुंदरमय सकाळ पहाट आहे एकदम. पोचलेलो आहोत आम्ही स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर, स्वामींच्या मठाच्या इथे पोचलो आम्ही आताच.
हे आमची ट्रॅव्हल्स आहे. परमहंस स्वामी स्वरूपानंद मंदिरामध्ये आम्ही पोचलो आहोत. पावसमध्ये आहे हे स्वामींचं मठ. काय काय माहिती. कॅमेरा अलाउड आहे? चालेल, कॅमेरा अलाउड आहे म्हणून व्हिडिओ काढतोय. ठीक आहे, बरं. हां, तेच विचारलं मी, त्यांची परमिशन घेतली बोललो. हां हां, तेच. हे स्वामी स्वरूपानंदांचं जन्मस्थान आहे. अशा प्रकारे ते म्हणजे आदिनाथ, गोरखनाथ, त्याच्यानंतर स्वामी स्वरूपानंद असे पावसचे हे आपले देवस्थान आहेत. हे त्यांचं जन्मस्थान आहे स्वामी स्वरूपानंदांचं. खरंच छान आहे, पाहण्यासारखं आहे. छान आपले राजाराम, श्री रामचंद्र रघुपती राघव राजाराम.
आणि आपले राधाकृष्ण. मंडळी, स्वामींचं दर्शन झालं. आता आम्ही इथून स्वामींच्या मठातून निघत आहोत. तरी पण इथे एक असं लिहिलेलं आहे, स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांच्या स्वरूपाश्रम पावसमध्ये स्वामीजींनी 1969पासून केलेले श्रीमंत अभंग, ज्ञानेश्वरी, दासबोध, सिद्धचरित्र, एकनाथी भागवत या ग्रंथांची पारायणे दर सोमवारी आणि रविवारी करण्यात येते इथे. तर पारायणाचा सर्वांनी लाभ घ्यावा इथे येऊन. खूप छान मठ आहे, खूप छान मंदिर आहे आणि खूप येऊन इथे मन प्रसन्न झालं. खूप सकाळ सकाळ आलो, खूप छान वाटलं, बरं वाटलं. आणि स्वामींचं दर्शनसुद्धा झालं, विठ्ठल रखुमाईचं पण दर्शन झालं. आतमध्ये अजून तुम्ही पाहिलंच असेल, राम, आपले रामजी होते, परत कृष्ण होते, राधाकृष्ण होते. जसं इस्कॉन टेम्पलमध्ये असतं, तर त्या आपल्या स्वरूपानंद समाधी मंदिरमध्ये सुद्धा इस्कॉन टेम्पलसारखं आपलं रामांचं आणि कृष्णाजींचं दर्शन घेण्यात आलं. छान वाटलं, खूप छान आहे इथे येऊन, मस्त वाटलं, मन प्रसन्न झालं. मंडळी, आता आम्ही स्वामीच्या मठातून निघालेलो आहोत. आता आम्ही थिबा पॅलेसला जात आहोत. थिबा पॅलेसची लोकेशन आहे, थिबा पॅलेसला जात आहोत. तिथून अजून एक कुठला तरी गड करायचा आहे. I think बघूया. आताशी वाजलेले आहेत 9:30 झालेले आहेत. आता बघूया आम्हाला किती कसा टाईम जातो त्याच्यावर. तर आहे थिबा पॅलेस. आताच पोचलो आम्ही थिबा पॅलेसच्या इथे आणि थिबा पॅलेसच्या इथे काम चालू आहे. मित्र, इथे सुद्धा अलाउड नाही आहे फोटोग्राफी किंवा सेल्फी तरी आहे नाही. बघा तुम्ही, इथे पण अलाउड नाही आहे फोटोग्राफी, फोटो काढू शकत नाही. थिबा पॅलेस म्हणजे थिबा राजाची ही तुरुंग कैद होती, तुरुंगवास होता इथे त्याचा. ब्रह्मदेशाचा राजा म्हणून ओळख असले थिबाची, थिबा राजाची ओळख आहे, पण इंग्रजांनी त्याला इकडे कैद करून ठेवलेली, म्हणून याला म्हणून इथे ते या जागेला थिबा पॅलेस बोललं जातं. ही वास्तू आता रत्नागिरीमध्ये आहे. इथे काम पण चालू आहे त्या वास्तूचं.
पॅलेसमध्ये कोरीव काम सुद्धा केलेले आहेत. जुने प्राचीन वस्तू सुद्धा ठेवलेल्या आहेत इथे. हां.
14, 15, 16, 17, 18.
गणेश कुठला आहे? रत्नागिरी.
आता
16व्या शतकातला आहे.
गणपती देवाच आहे.
16व्या शतकातला आहे. 13वे शतक.
ब्रह्मा.
हा, धर्मा.
ब्रह्मा.
ब्रह्मा कुठून आणलेला आहे? पनवेलहून आणलेला आहे. पनवेल, रायगड.
नो ब्रिटिशांनी ब्रह्मदेशावर आक्रमण करून त्या थिबा राजाला या पॅलेसमध्ये कैद केली होती, म्हणून ह्या पॅलेसचं नाव आहे थिबा पॅलेस. रत्नागिरीमध्ये हा पॅलेस आहे. नक्की या, नक्की बघा. खूप छान पॅलेस आहे, बघण्यासारखं आहे. आतमध्ये खूप बोलतात ना की आपली पौराणिक परत कलाकृती आहेत सर्व, परत ज्या लेण्या आहेत छोट्या मोठ्या त्याहीसुद्धा खूप पाहण्यासारखं, कोरीव काम पण केलेलं आहे खूप आतमध्ये पाहण्यासारखं आहे. की फक्त बोलतात थिबा पॅलेस बाहेरून बघून जावं किंवा फोटो बिटो काढावं असं, बाहेरून सुद्धा फोटो काढू शकतो, छानच आहे, पण आतमध्ये पण खूप पाहण्यासारखं आहे. तर केव्हाही रत्नागिरीमध्ये याल तर थिबा पॅलेस नक्की बघा आणि थिबा पॅलेसमध्ये पाहण्यासारखं खूप काही आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा थिबा पॅलेसला. दुर्गाच्या इथे आता पोचलेलो आहोत, रत्नदुर्गला आलो आहोत. थिबा पॅलेस इथून निघून आता रत्नदुर्गच्या इथे महाराजांचा गड बघायला. हे पण रत्नागिरीमध्येच आहे रत्नदुर्ग.
केस काढले तुझे.
छान असं प्रवेशद्वार आहे रत्नदुर्गा बालेकिल्ला आहे हा.
हे बघा, हत्ती उडी मारली. छान बनायचं कलरिंग काम चालू आहे. तिकडे जावा तुम्ही, कलरिंग काम चालू आहे.
रत्नदुर्ग किल्ला हा आई भगवतीचा किल्ला म्हणून असं ओळखला जातो आणि या किल्ल्यावरती आईचं मंदिरसुद्धा आहे. खूप छान मंदिर आहे ह्या किल्ल्यावर.
ची खासियत म्हणजे हा किल्ला घोड्याच्या नालाच्या आकारासारखा आहे. जशी घोड्याची नाल असते ना, तशी या किल्ल्याचा आकार आहे. आणि या किल्ल्याची लांबी जी आहे ती 1300 मीटर आहे आणि 1000 मीटर रुंद आहे हा किल्ला. आणि या किल्ल्यावर एक खासियत म्हणजे दीपस्तंभ आहे. या किल्ल्याला बुरुज बांधलेले आहेत, असे तटबंदी आहे पूर्ण. आणि खालच्या साईडला पाहाल तर समुद्र आहे पूर्ण, पुढे दाखवतो. आणि या किल्ल्याच्या खाली एक गाव आहे, त्या गावाचं नाव मांडवी म्हणून आहे. तुम्ही बघत असाल इथे. छान असं शांत किल्ला आहे, छोटासा किल्ला आहे, पूर्ण बुरुज बांधलेले आहेत किल्ल्याला आणि छान तटबंदी आहे किल्ल्याची. रेडे बुरुज असं काही नाव आहे याचं, असं काही स्तंभ आहे. वाव, खूप छान सुंदर असा नजारा आहे रत्नदुर्गावरून पण पाहायला. समुद्राचा जो दृश्य दिसतो मन भारावून जातो. छान असं कॅमेरामध्ये नाही टिपता येणार, जे डोळ्याने बघतो ते खूपच सुंदर आहे, खूपच. आणि आमचं रत्नदुर्ग पण फिरून झालेलं आहे. रत्नागिरी पण, रत्नदुर्ग हा छोटासाच किल्ला आहे, काही नाही. चारी बाजूला बुरुज बांधले आहे त्याचे आणि म्हणजे चारी बाजूला समुद्र आहे म्हणून बुरुज बांधलेला आहे. आणि महाराजांनी ते आणि भगवती किल्ला म्हणून ओळखला जातो हा आपला रत्नदुर्ग. आणि भगवती आईचं मंदिरसुद्धा आहे, ते तुम्ही पाहिलं असेल. भगवतीचं मंदिर आहे, आम्ही दर्शन पण घेऊन झालो. छान असं दर्शन झालं आणि मन खूप प्रसन्न होतं इथे आल्यावर. आणि असं असं बोर वाटत नाही आणि पाहण्यासारखंही खूप आहे. चारी बाजूला समुद्र आहे, समुद्राची थंडगार हवा डोंगरावर किल्ल्यावर लागते या, छान वाटतं असं. आणि आता आम्ही रत्नदुर्गाचं पण दर्शन झालं, भगवती आईचं पण दर्शन करून झालो. आता आम्ही खाली उतरत आहोत आणि आता आपण जात आहोत ना, आता आपण निघतोय ना. आता आमच्यासोबत बाबा पण आहेत, आमचे लाडके बाबा बबन मळेकर आणि माझ्या आजोबाचे. आणि तसे आम्ही आता खाली उतरत होतो, आपण रिसॉर्टवरच जातोय ना आता आम्ही डायरेक्ट रिसॉर्टलाच जातो.
आता इकडं.
बहुतेकशे आम्ही फिरूनच झालो. सर्वच बघितलं असेल तुम्ही थिबा पॅलेस किंवा थिबा पॅलेस. आणि अजून कुठे कुठे गेलो होतो आपण?
थिबा पॅलेस आणि स्वामींचा मठ.
स्वामींच्या मठामध्ये तिथून पण कसं वाटलं? छान वाटलं एकदम. मॉर्निंगला सकाळी एकदम सकाळी आम्ही गेलो, मन खूप प्रसन्न झालं तिथे, एकदम छान वाटलं एकदम आम्हाला.
मन प्रसन्न झालं. ते तिथं खूप मन प्रसन्न झालं. ते असं प्राचीन काळामध्ये जे बनवलेलं आहे ते असं म्हणजे कधी बघायला मिळत नाही.
बघायला भेटत नाही, हा.
आणि गेलं तर असं वाटतं की नाही, इथून जायचं जाऊ, क्षणभर जायची इच्छा होत नाही.
हा. आणि सकाळी सकाळी खूप असं वातावरण एकदम असं छान होतं ना मठामध्ये पण.
मस्त छान लागतं, छान
मम्माला पण खूप छान वाटलं तिथे जाऊन, मन प्रसन्न, खरंच खूप मन प्रसन्न झालं. आणि आत्ता पण आम्ही ब्लॉगचा इथे शेवट करतोय, मन खूप इथे प्रसन्न झालं एकदम.
ते बघा आता गावठी बोरं खात आहेत.
आणि इथे बघा, आता पिकनिकसुद्धा आली आहे लहान पोरांची. लहान पोरांची आता इथे जेवण करणार आहेत त्यांचं. किल्ल्यावर त्यांचं भोजन आहे. ती लहान पोरांची किलबिल. तर मंडळी, इथेच माझा व्लॉग संपवतो किल्ल्यावरतीच. आणि व्लॉग कसा वाटला नक्की कळवा कमेंटमध्ये आणि जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्की करा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.